सगळ्या जे एस एसनी जे कौतुक आणि सत्कार केला आहे त्याबद्दल सुद्धा मी सर्व जे एस एसतर्फे त्यांचा आभारी आहे. आणि मी फार वेळ आपला घेत नाही. आपल्याला कौशल्य वृद्धी करण्यासाठी आज जे ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंटचे डायरेक्टर लाभलेले आहेत श्री हिरामण कोकणे, तुम्हाला सांगतो हे व्यक्तिमत्व जवळजवळ सर्व मोठ्या कंपन्यांमध्ये भारतातल्या आणि जगभरातल्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी अत्यंत सुंदररित्या ट्रेनिंग दिलेलं आहे. आपल्या जे एस एसच्या रिसोर्सना सुद्धा त्यांनी तीन वेळा फ्री मोफतच संपूर्णपणे ट्रेनिंग आपल्याला वर्कशॉप घेतलेली आहे तीन तीन दिवसाची. त्यांचं आजचं आपण जो सेशन ठेवला आहे तो खूपच शॉर्ट आहे, तीन तासाचाच आहे. म्हणजे आपण अक्षरशः तुपाची तहान ताकावर भागवतो असं म्हणा, मी दुधाची पण नाही म्हणत, तुपाची, तुपासारख्या गोष्टी आपल्यासमोर असताना आपण फक्त ताक घेतोय, लोणी पण बाजूला करून ठेवलेले आहे. तर आपल्या जे एस एसमध्ये रिसोर्सचं ट्रेनिंग तुम्ही त्यांचं लावलं, तीन तीन दिवसाची जर कार्यशाळा घेतली तर आपले रिसोर्स खरोखर खूप चांगले एक्सपर्ट म्हणून तयार होतील आणि अगदी चांगल्या चांगल्या I I T N किंवा त्यातले जे आपण म्हणतो B S C home science वगैरे सारख्या लेवलला आपले रिसोर्स जाऊ शकतील आणि चांगल्या प्रकारे ते आपल्या कार्यक्रमासाठी उपयोगी होतील. तर त्या दृष्टीने सुद्धा आपण आजचं त्यांचं हे ऐकल्यानंतर हा विचार मला वाटतं करण्यात काहीच हरकत नाही. थोड्या अल्प मोबदल्यात, अल्प मानधनामध्ये, मी म्हणेन मोबदला नाहीच, अल्प मानधनामध्ये ते आपल्या प्रत्येक जे एस एसच्या रिसोर्सना चांगल्या प्रकारे कार्यशाळा घेतात. तीन दिवस ते आठवड्याची कार्यशाळा ठेवली तर खरोखर आपल्यात आमूलाग्र बदल होतो. अशी व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभले आहे की त्यांनी जगभर सगळ्या मोठ्या कंपन्या, म्हणजे तुम्ही जी कंपनी नाव घ्याल, रिलायन्स घ्या, अडाणी घ्या, सिस्को घ्या, तुम्ही सिमेन्स घ्या, आर सी एफ घ्या, ॲपकोटेक घ्या, सगळ्या नामांकित कंपन्यांमध्ये त्यांनी खूप सुंदररित्या वर्कशॉप घेतलेली आहे आणि त्या कंपनीचा त्याच्यानंतरचा रेकॉर्ड तुम्ही बघाल तर तो डबल झालेला आहे प्रोडक्शन आणि याच्यामध्ये. म्हणजे केवळ ह्यांच्या कार्यशाळेनंतर एका वर्षानंतर त्यांचं प्रोडक्शन सगळ्या गोष्टीचं किंवा देणी लोकांसाठीचं डबल झालेलं आहे. तर असं हे व्यक्तिमत्व आपल्याला आज उपलब्ध आहे. आपण त्यांचाच वेळ घेऊया आणि मी माझं अल्पसं भाषण संपवतो आणि आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि डायरेक्शनमध्ये सहयोगाचा सहकार्य वाढवायला सुरुवात करत आहोत. हे एक उदाहरण सर्वच जे एस एस समोर उपलब्ध होईल असे मला वाटते.